नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 21 मे 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती जातलाल आवक 2484 क्विंटल, कमीत कमी दर 11,500, जास्तीत जास्त दर 12,100 आणि सर्वसाधारण दर 11,800 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जातलाल आवक 1632 क्विंटल, कमीत कमी दर 11,300, जास्तीत जास्त दर 12,420 आणि सर्वसाधारण दर 12,100 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जातलाल आवक 220 क्विंटल, कमीत कमी दर 10,850, जास्तीत जास्त दर 12,150 आणि सर्वसाधारण दर 11,500 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर 10,530, जास्तीत जास्त दर 11,950 आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जातलाल आवक 725 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 12,300 आणि सर्वसाधारण दर 11,850 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जातलाल आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 11,500 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 10,400, जास्तीत जास्त दर 11,000 आणि सर्वसाधारण दर 10,800 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जातलाल आवक 2400 क्विंटल, कमीत कमी दर 10,100, जास्तीत जास्त दर 11,900 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जातलाल आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 9,705, जास्तीत जास्त दर 10,555 आणि सर्वसाधारण दर 10,260 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जातलाल आवक 936 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 12,430 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर 8,901, जास्तीत जास्त दर 12,452 आणि सर्वसाधारण दर 11,452 रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल आवक 74 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, जास्तीत जास्त दर 11,000 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक 468 क्विंटल, कमीत कमी दर 6,651, जास्तीत जास्त दर 11,912 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 21 मे 2024 ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक 2484 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 2400 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 2034 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 1655 क्विंटल, लातूर बाजार समिती आवक 1632 क्विंटल. आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 20 मे 2024 ला एकूण आवक होती 10,918 क्विंटल आणि आज दिनांक 21 मे 2024 ला एकूण आवक आहे 22,689 क्विंटल, म्हणजे इथे 11,671 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 20 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,035 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 21 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,100 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 65 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.